जयस्वालनं असे भरपूर कामं केले आहे.
मतदारसंघ कुठेच मागं नाही आहे.
कामगिरी जनतेच्या हितासारखी झालेली आहे.
कामगिरी तर भरपूर केलेली आहे.
बेरोजगारीचा प्रश्न जास्त आहे.
नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत रामटेक विधानसभा मतदारसंघातील सध्याच्या गुंतागुंतीच्या राजकीय परिस्थितीबद्दल. या निवडणुकीला अवघे काही दिवस उरलेले असताना रामटेकमध्ये राजकीय हालचालींना जोरदार वेग आलाय. महायुती आणि mahavikas aghadi या दोन्ही प्रमुख आघाड्यांमध्ये उमेदवारीसाठी संघर्ष चालू झाला आहे. चला तर मग या साऱ्या घडामोडींवर सविस्तर नजर टाकूया.
कामगिरी जनतेच्या हितासारखी झालेली आहे आणि बघितलं गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज त्यांची एक चांगला नेता म्हणून सन्माननीय नितीनजी गडकरी साहेब यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. तर रामटेक विधानसभेच्या क्षेत्राच्या अंतर्गत येणाऱ्या जनतेमध्ये निश्चितच त्यांच्या मनामध्ये प्रेम आहे.
कितीही म्हटलं तरी एखादी समस्या मतदारसंघामध्ये राहत असते, मग त्यात महिलांची असेल, युवा वर्गासाठी असेल किंवा शेतकऱ्यांची असेल, तर अशी कुठल्या प्रकारची समस्या आहे ज्या समस्येकडे आमदार साहेबाचं लक्ष गेलेलं नाही?
या विधानसभेत तसं तर हा प्रश्न पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राचा नसून तर भारत देशाचा आहे. इथे फक्त रोजगार निर्मिती या क्षेत्राकडे जर लक्ष दिलं तर अन्यथा इथली कुठलीही बाब आमच्या विधानसभेत शिल्लक राहील असं आम्हाला तरी वाटत नाही.
रामटेक विधानसभा मतदारसंघात बंडखोरीचं चित्र स्पष्ट होतंय. युतीमध्ये शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्यातील स्थानिक नेत्यांमध्ये जागा वाटपावरून संघर्ष निर्माण होणार आहे. सध्याचे आमदार आशिष जैस्वाल (Ashish Jaiswal), जे मुळात शिवसैनिक होते, ते 2019च्या निवडणुकीत अपक्ष म्हणून विजयी झाले होते. त्यांनी भाजपच्या मल्लिकार्जुन रेड्डी (Mallikarjun Reddy) यांचा 24,413 मतांनी पराभव केला होता. जयस्वाल यांनी अद्याप शिंदे गटात अधिकृत प्रवेश केलेला नाहीये, पण ते शिंदे गटात सक्रिय आहेत. शिवाय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशीही त्यांची बऱ्यापैकी जवळीक आहे. त्यामुळे त्यांच्या भाजप प्रवेशाची शक्यता देखील वर्तवली जाते. मात्र भाजपचे स्थानिक नेते मल्लिकार्जुन रेड्डी यांनी जयस्वाल यांना विरोध दर्शवलाय, ज्यामुळे जर जयस्वाल भाजपात गेले तर रेड्डी बंडखोरी करतील असं चित्र स्पष्ट आहे.
आमच्या मतदारसंघामध्ये आशिष जैस्वाल साहेब आहेत आणि त्यांचा मतदारसंघ कुठेच मागं नाही आहे. कारण आल्या दिवसापासून आपण पाहत आहे की आमच्या तामसवाडीमध्ये काही रोड नव्हत्या, नाल्या नव्हत्या, त्यांनी भरपूर काही कामं केले आणि 3 कोटींचे कामं या गावामध्येच नाही तर संपूर्ण मतदारसंघामध्ये त्यांनी कामे वाटप केलेली आहे. तर त्यांची कामगिरी खूप छान पद्धतीने आहे.
अशी कुठल्या प्रकारची समस्या वगैरे?
समस्या एकच आहे की रोजगार निर्मिती, युवा वर्ग असो की काही महिलांसाठी म्हणून काही रोजगार निर्मितीकडे थोडं लक्ष द्यावं एवढंच.
महाविकास आघाडीमध्ये रामटेकवरून संघर्षाची ठिणगी पडली आहे. 2024 लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे विजयी झाले होते, ज्यामुळे काँग्रेसचा आत्मविश्वास प्रचंड वाढला आहे. काँग्रेसकडून माजी मंत्री राजेंद्र मुळक हे इच्छुक आहेत. श्यामकुमार बर्वे यांच्या विजयानंतर त्यांच्या पत्नी रश्मी बर्वे यांनी मुळक हे रामटेकचे पुढील उमेदवार असल्याचं घोषित केलं. यावर ठाकरे गटाने आक्षेप घेतला आहे. उपजिल्हा प्रमुख प्रेम रोडेकर यांनी काँग्रेसने असा दावा करू नये असं त्यांना ठणकावलं होतं. ठाकरे गटाकडून या मतदारसंघात विशाल बरबटे यांच्या उमेदवारीची देखील शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये अंतर्गत वाद वाढण्याची चिन्ह दिसत आहेत.
रामटेक विधानसभा मतदारसंघामध्ये जे आमदार नेतृत्व करतात त्यांच्या कामगिरीबद्दल आपण समाधानी आहात काय?
कामगिरी तर भरपूर केली त्यांनी. आमच्या इथं स्मशान घाटाचा रोड बनवून दिला. पुन्हा इंदिरानगर आहे, ते त्या पलीकडे दोन रोड आहे, ते दोन रोड डबल डबल करून दिले त्यांनी. गावातले पण रोड करून दिले त्यांनी. पुन्हा आणखीन हे आता रोडाचं काम येऊन राहिलं, हे रोड पुन्हा त्यांनी सँक्शन करून दिला.
2019च्या निवडणुकीत जयस्वाल यांनी अपक्ष लढत देत भाजपच्या मल्लिकार्जुन रेड्डी यांचा मोठा पराभव केला होता. त्यांच्याकडे स्थानिक जनाधार आहे, परंतु रामटेकमध्ये काही समस्या सतत उभ्या आहेत. नागपूरच्या शेजारी असून देखील अनेक गावांमध्ये रस्त्यांची दुरावस्था आहे. ग्रामीण भागातील रस्ते, पाणी आणि वीज पुरवठ्याच्या समस्यांवर अद्याप उपाययोजना झालेली नाहीये. शेतकऱ्यांना पुरेशी वीज मिळत नाही आणि त्यांच्या शेतमालाला योग्य भाव देखील मिळत नाही. या समस्या मतदारसंघाच्या विकासाच्या आड येत आहेत.
आपल्या रामटेक विधानसभामध्ये त्यांना आशिष जयस्वालनं असे भरपूर कामं केले आहे आणि आता सुद्धा चालूच राहील अशी त्यांना आम्हाला आश्वासन दिले. आणि आमच्या गावातील सुद्धा चांगले कामं केले, रोडाचे वगैरे, नाल्या ढोड्याचे सरकारी दवाखाने केले आणि चांगल्या प्रकारे काम करीत आहे आशिष जयस्वाल. सगळ्याच प्रकारे चांगल्या केले त्याने आणि याच्या पुढे चांगलेच करणार आहे. ह्या विधानसभेला आता जे निवडून आले तर पुढे चांगलेच कामं करणार आहे.
रामटेकच्या जातीय समीकरणात कुणबी, नवबौद्ध, दलित आणि आदिवासी मतदार निर्णायक भूमिका बजावतात. महायुती आणि mahavikas aghadi या दोन्ही आघाड्यांमध्ये उमेदवारीवरून तणाव निर्माण झाला आहे आणि त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत अत्यंत तणाव असेल हे आता जवळपास निश्चित झालंय.
रामटेक मतदारसंघामध्ये जे सध्या आमदार आहे त्यांच्या कामगिरीबद्दल आपलं काय मत आहे?
कामगिरीबद्दल ठीकच आहे. ठीकच आहे मतदार, म्हणजे असं तर काही वाटत नाही. पण कामं जे व्हायला पाहिजे ते होत आहे, पण असं व्यवस्थित वगैरे होत आहे. पण असं रोडाचे काम वगैरे चालू आहे आता. बेरोजगारीचा प्रश्न जास्त आहे. रोजगार कसं जे जसं पाहिजे आमच्या इकडं तसं रोजगार मिळत नाही आम्हाला. आणि जसं आमच्या इकडं WCL आहे. आमच्या इकडे जे WCL जे आहे, WCL म्हणजे जसं कंत्राटी कामगार म्हणजे ठेकेदारी कामगार वगैरे, जसं पुष्कळसे आपल्या इथं मजूर लोकं जे आहे म्हणजे असं बेरोजगार आहे, त्यांना मजुरी वगैरे व्यवस्थित मिळत नाही.
तर मित्रांनो, रामटेक विधानसभा मतदारसंघातील ही गुंतागुंतीची राजकीय परिस्थिती निवडणुकीच्या तोंडावर अजून कशी बदलते यावर आमची नजर असणारच आहे.
जयस्वाल अपक्ष लढतील की भाजपमध्ये प्रवेश करतील? काँग्रेस आणि शिवसेना गटामधील संघर्ष कसा मिटेल ते पाहणं या मतदारसंघात महत्त्वाचं ठरणार आहे. या विषयावर आपल्याला काय वाटतं? तुमचे विचार नक्की आम्हाला कळवा आणि अशाच महत्त्वाच्या राजकीय विश्लेषणासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.